नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांना 3% गुणांची सवलत. अधिष्ठाता मंडळ व विद्यापरिषदेने केलेली शिफारस विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेकडून मान्य. जळगाव. दिव्यांग विद्यार्थ्यांना 3% गुणांची सवलत देण्याबाबत अध्यादेश बनवण्याचे अधिष्ठाता मंडळ व विद्या परिषदेने शिफारस विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेने मान्य केली आहे. कुलपती तथा राज्यपालांकडे ही शिफारस पुढील मान्यतेसाठी पाठवली जाणार आहे. विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेची बैठक 5 सप्टेंबर गुरुकुल प्राध्यापक VM Maheshwari यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या बैठकीत विविध विषयांवर चर्चा झाली. दिव्यांग विद्यार्थ्यांना 3% गुणांची सवलत देण्याबाबत शासनाच्या पत्राच्या अनुषंगाने चर्चा झाली. या अध्यादेशानुसार विद्यापीठाच्या लेखी, प्रात्यक्षिक आदी परीक्षांमध्ये दिव्यांग विद्यार्थ्यास तो एक किंवा अनेक विषयास अनुत्तरित होत असल्यास त्यास उत्तीर्ण होण्यासाठी लागणारे गुण हे त्या परीक्षेकरिता असलेल्या एकूण गुणांच्या 3% एवढ्या गुणांपर्यंत गुणदान देण्यास त्यास मिळेल. तसेच जर एखाद्या परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी एकूण गुणांपैकी किमान गुण आवश्यक असल्यास व त्यावेळी देखील एकूण गुणांच्या 3% एवढ्या गुणांचे गुणदान दिव्यांग विद्यार्थ्यास प्राप्त होईल. हे 3% गुण एकाच विषयात किंवा अनेक विषयात विभागून देण्यात येतील. या अध्यादेशाची कार्यवाही परीक्षेचा निकाल तयार करताना केली जाईल. हा संमत झालेला अध्यादेश अंतिम मंजुरीसाठी कुलपती तथा राज्यपालांकडे पाठविण्यात येणार आहे. विद्यापीठ अंतर्गत विशारद कौशल्य विकास केंद्रामार्फत आचार्य चाणक्य कौशल्य विकास योजनेसाठी सामंजस्य करार करण्यासही व्यवस्थापन परिषदेने मान्यता दिली. यामध्ये 5पेक्षा अधिक कोर्स विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात आले आहेत. याच केंद्रामार्फत MKCL अंतर्गत I link हा नवीन कोर्स सुरू करण्यात देखील या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर व आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमच्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. जय हिंद.